पाटील गायधनी. लेकीचे
जातेवरची लेकीचं म्हणा.
आणि ग दिली लेक नाही पाहिला जावई, संपत्तीच्या बळ लेक लोटली हावई. म्हणून आणि ग दिली लेक वाटावरच्या गोसयाला, तिला पलंग बसयाला ग, तिला पलंग बसयाला. ग लेक लय दिवस मायरी, धन्याची कोथंबीर वासमळ्याच्या बायरी, धन्याची कोथंबीर वासमळ्याच्या बायरी. बाप म्हणे की बाई दिस हरभऱ्याची डाळ, बाप म्हणे की बाई जशी हरभऱ्याची डाळ, जाईन पर घरा वईन तिची राळ, जाईन पर घरा वईन तिची राळ. बाप म्हणे की बाई जशी कडब्याची वळई, बाप म्हणे की बाई जशी कडब्याची वळई, जाईन पर घरा लागन उन्हाची जळई, जाईन पर घरा लागन उन्हाची जळई. आ ग माम मामाच्या घरी.